अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र उद्या अंतरवालीमध्ये निर्णायक सभा होणार मनोज जारंगे पाटील यांची माहिती मराठ्यांच्या आंदोलनाकडे लक्ष द्यायला सरकारला वेळ नाहीये पूर्वीच्या काळात एकच राज्य असायचा आता तीन तीन राज्य आहेत रास्ता रोको आंदोलन शांततेत करा अकरा ते एक याच वेळेत रास्ता रोको आंदोलन करा चार ते सात या वेळेत घेऊ नका रास्ता रोको आंदोलनाचं रूपांतर धरणे आंदोलन करा उद्या बारा वाजता आपली निर्णायक सभा होणार आहे मराठा बांधवानी अंतर्वालीत या बदल करणं म्हणजे माघार घेणं नाही सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी व्हायलाच हवी तो कधी पण आणि मग थोडासा बदल करतो बदल करणं म्हणजे माघार घेणार नाही बदल करणं म्हणजे दुसरा डाव आपण बी टाकणं मराठा समाजाला माझी विनंती आपण थोडासा बदल करणं म्हणजे माघार घेणार नाही रास्ता रोको केला तरी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे धरणे आंदोलन केलं तरी तुम्हाला सगळ्या सोयऱ्यांनी पाहिजे मी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजावणी घेतल्याशिवाय थांबत नाही मराठ्यांना शब्द देऊन दुसरापणे त्यांनी किती हारायचा प्रयत्न केला तरी मी हरत नव्हतो कधी पण आणि मग थोडासा बदल करतो बदल करणं म्हणजे माघार घेणार नाही बदल करणं म्हणजे दुसरा डाव आपण बी टाकणं मराठा समाजाला माझी विनंती आपण थोडासा बदल करणं म्हणजे माघार घेणार नाही रास्ता रोको केला तरी सगळ्या सोयरीची अंमलबाजीवणी पाहिजे धरणे आंदोलन केलं तरी तुम्हाला सगळ्या सोयऱ्यांनीच पाहिजे मी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजीने घेतल्याशिवाय थांबत नाही मराठ्यांना शब्द दुसरा दुसरापणे त्यांनी किती हारायचा प्रयत्न केला तरी मी हरत नाही म्हणूनच मी समाजाला सांगितलं आहे की रास्ता रोको करत असताना आपण शांततेत कारण रास्ता रोखाचा केंद्र पॉईंट आहे त्याचीच जबाबदारी फक्त आमची तिकडे दोनशे तीनशे मीटरवर काय होईल त्याला जबाबदार आम्ही नाही ते सरकार जाणं ते जाणं ते कोण ते उचलून बाबा त्याचा उद्योग तुम्ही बदल केला फक्त एकच बदल आहे बाकी आहे तसंच हे सगळं फक्त एकच बदल आहे की रास्ता रोकोचं रूपांतर धरणे आंदोलनात करतोय त्याचे अनेक अनेक कारण आहेत बंजारा बांधवांचे काल लोक आले होते बांधव त्यांनी आम्हाला खूप साथ दिलेली चर्मकार बांधव आले होते चंभार समाजाचे की त्यांची जयंती आहे संत रोहिदास बंजारा बांधवाचे प्रचंड मोठे भारत देशातून लोक येत आहेत त्यांच्या कार्यक्रमाला नाशिकला तेही लोक आलेत खूप आले होते काल ते आम्हाला सहकार्य करा आमचे चार पाच लाख लोक येऊन थांबलेत आणि लोकं येत आहेत चोवीस ते सत्तावीस आमची यात्रा आहे तर लोकं लेकरं बारीक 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 बारी लेकरं आहेत गाड्या आहेत ते आणले जातील आणि आम्हा आम्ही भावनाशून्य नाही आहेत आम्ही सगळ्या समाजाला मानणारे लोक आहेत सगळ्यांनी आम्हाला साथ दिलेली आमच्यासाठी कोणाला त्रास व्हावा या भावनेचे आम्ही नाही आहेत काही मुलींपर खूप आल्या होत्या हे त्या लेखीवेळींना थोडीशी भीती वाटते कारण मराठा समाज शांततेत करणारे त्यांना ठासून सांगितलं मराठ्यांच्या पण मुली होत्या आणि इतर धर्मांच्यासुद्धा होत्या तर त्यांनी ठासून सांगितलं की आम्हाला धाकच नाही कसला परंतु पाटेमागच्यासारखं कोणी जाळपूळ करल आ, ते आंदोलक करील तसं आम्हाला भीतीचं वातावरण आहे मग कारण ते विद्यार्थी आहेत ते विद्यार्थीनी आहेत विद्यार्थी आहेत जायला परीक्षेला ही होईल तर थोडंसं आपल्याला त्यांचा विचार करून सामाजिक विचार करावा लागेल आपण ज्याच्यासाठी आंदोलन करतोय त्याच लेकराला पेपरमुळे अडचण नाही आली पाहिजे कारण ते लेकरं कोणाचे असो आपलंच लेकरू जर परीक्षा वाचून हुकलं तर मग आपल्याला काय वाटेल मग इतरांचं आपलं लेकरं आपल्यात बघणार नाहीत का ही याच्या पाठीमागचा उद्देश आहे तर मग काय फरक पडत नाही ना चोवीसचं घेऊ फायनल तीन मार्चचा फायनल रास्ता रोको आहे म्हणून आपण ते जिता जिता। का या कारणास्तव आजचा रास्ता रोको करतोय आणि उद्या आजच संध्याकाळपासून म्हणजे आज दुपारनंतर त्याचं रूपांतर धरणे आंदोलनात करतोय आपण कारण आपल्याला ते करणं गरजेचं आहे महाराष्ट्रभर जिथं जिथं आज ज्यांना ज्यांना शक्य आहेत असे रास्ता रोको ज्यांनी शक्य त्यांनी ठेवलेत काही नंतर ठेवलेले असतील त्यांना एकच विनंती आहे अकरा ते एक याच वेळेत आज रास्ता रोखं घ्या फक्त आज चार ते सात या वेळेत घेऊ नका अकरा ते एक या वेळेत घ्या शांततेत आणि एकच्या नंतर आज रास्त रोखोचं रूपांतर आपण आपल्या गावात शहरात धरणे आंदोलनात रूपांतर करायचं उद्यापासून रास्ता रोको होणार नाहीत कारण उद्याच्याला आपली दुपारी बारा वाजता ते एकच्या दरम्यान पंचवीस तारखेला उद्या आपली बैठक होणार आहे पुन्हा कारण मला काहीतरी तुमच्याशी बोलायचं आहे समाजाशी सगळ्या बांधवांना ज्यांना शक्य असेल त्यांनी उद्या अंतरावलीत द्यायचे आहे इथं आता तयारी सगळी होती बैठकीची शक्यतो तुम्ही सगळेच या कारण उद्या मला महत्त्वाचं बोलायचं आणि शेवटचीच बैठक निर्णायक बैठक घ्यायची आता उद्याची फक्त आज एक लक्षात असू द्या सगळे रास्ता रोको राज्यात होणारे हे एकदम शांततेत करा तुमच्या काही होणार नाही का कोणावरती काही कोणाला गुन्हा सुद्धा दाखल करता येत त्याची काळजी करू नका फक्त सगळ्यांनी शांततेत करा अकरा ते एक या वेळेत आणि विद्यार्थ्याला काय अडचण आलं तर त्यांना रस्ता द्या किंवा नेऊन सोडा स्वतः आणि एकच्या नंतर त्याचं रूपांतर आपण आपल्या ग्रामपंचायत समोर किंवा मंदिरात म्हणजे आज संध्याकाळी या रस्ता रास्तारोकोचं रूपांतर धरणे आंदोलनात शांततेत सगळ्यांनी करा शहरातले बेधडा निर्भीड निर्भीड मांडणी करणारा खबऱ्या नाही